श्रोतेहो, ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात राजमा लागवड तंत्रज्ञान या विषयावरती श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती येथील कृषी विद्या विभागाचे सहयोगी प्राध्यापक जितेंद्र दुर्गे यांच्याशी भैयालाल टेकाम यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जी विविध प्रकारातील पिकं घेतली जातात त्यात मग सोयाबीन असेल, कपाशी असेल, हरभरा असेल, गहू असेल, अशा विविध प्रकारातील पिकांची लागवड तर आपण करतोच, पण या सर्वच पिकांना पर्यायी ठरू शकेल अशा अनेक प्रकारातील पिकांमध्येच राजमा या पिकाची लागवड आपल्या या भागात केली जात असते. आज आपण आपल्या अमरावती जिल्ह्याचा विचार केला असता राजमा या पिकाची लागवड कशी करणं गरजेचं आहे, एकूणच राजमा लागवड तंत्रज्ञान याविषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती इथल्या कृषी विद्याविभागाचे सहयोगी प्राध्यापक जितेंद्र दुर्गे सर आज आपल्यासोबत आहेत. आज आपण दुर्गे सर यांच्याकडूनच राजमा लागवड तंत्रज्ञान याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. दुर्गे सर, स्वागत आपलं, नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
दुर्गे सर, खरं तर आपल्या भागामध्ये खरीप असेल किंवा रब्बी असेल अशा विविध प्रकारातील पिकांची लागवड केली जाते आणि काही पिकं अशी आहेत की प्रमुख पिकं आहेत, त्यात मग सोयाबीन असेल, कपाशी असेल, हरभरा असेल, ती खरीप आणि रब्बी हंगामामध्ये. पण या पिकाला पर्याय ठरणारी अशी काही पिकं आहेत की या पिकातून आपल्याला चांगलं उत्पादन घेता येईल. तर अशा कोणकोणत्या प्रकारातील पिकं आपल्या या भागामध्ये घेता येतील?
शेतकरी बंधूंनो, आपले जे नेहमीचे प्रचलित पिकं आहेत खरीप हंगामातले आणि रबी हंगामातले, यांच्या व्यतिरिक्त काही इतर पिकं जे आपण आपल्या भागामध्ये आता घेऊ शकतो. तर रबीच्या हंगामामध्ये आपल्याला राजम्याचं पीक आपल्याला घेता येईल. राजगिरा हे पीक आपल्या इथे चांगलं येऊ शकते. चिया सीड या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल आता वाढतो आहे. एक मोहरीचं पण सुद्धा चांगलं पीक आपल्या इथे येऊ शकते. करडी तर आधीपासून होतीच आपल्याकडे, हे करडीचं सुद्धा पीक आहे. तर त्या अनुषंगानं आता ज्याला आपण क्रॉप डायव्हर्सिफिकेशन म्हणतो, पीक विविधता, या अंतर्गत आता इतर पिकाकडे ज्यांच्याकडे ओलिताची सोय आहे त्यांनी आता इतर पिकाकडे सुद्धा लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. कारण आता आपण पाहतोय की हरभरा पिकाला आता मर्यादा उत्पन्न होत आहेत, अडचणी निर्माण होत आहेत. म्हणून पर्यायी पिकांचा शोध जर आपण घ्यायचं ठरवलं तर राजमा हे पीक आपल्याला, जरी हे राजमा पीक पूर्ण वर्षभर आपल्याला घेता येते, म्हणजे याचे सर्वच हंगाम आपण इथे घेऊ शकतो, पण रबी हंगामातसुद्धा हे चांगल्या प्रकारे अतिशय आपण घेऊ शकतो.
तसं पाहिलं तर आपण प्रत्येक हंगामात मग सोयाबीन असेल, कपाशी असेल, हरभरा असेल, या प्रमुख पिकांची लागवड तर आपण करत असतो. ज्वारी, बाजरी आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त हे पीक कसं असणार आहे?
राजमा पिकाचं जर आपण तसं पाहिलं तर महत्त्व जर आपण पाहिलं तर याचं महत्त्व, याला फ्रेंच बीन म्हणून संबोधलं जाते, किडनी बीन म्हणून सुद्धा याला संबोधलं जाते, कारण याचं जे बियाणं राहते, याचा आकार जो असतो, शेप जो असतो याचा, हा मानवी किडनीसारखा राहतो. याला घेवडा म्हणतात, श्रावण घेवडा म्हणतात, फरसबीसुद्धा म्हणून याला संबोधलं जाते. आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो बीन्सचा चलन वाढलेलं आहे आहारामध्ये भाजीसाठी. हे बीन्स जे असतात ते वेलवर्गीय राजमा जे पीक आहे त्याच्या शेंगा राहतात. म्हणजे जसं आपल्या इथे वालाच्या शेंगा जशा राहतात तशा बीन्सच्या शेंगा राहतात. तर याचंसुद्धा चलन वाढतं आहे. याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त राहते, साधारणतः 22-23% याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण राहते. कालावधी फार कमी आहे, 70-80 दिवसात शेत आपलं मोकळं तिथे होते. म्हणजे मुगाचा जो कालावधी आहे किंवा उडदाचा जो कालावधी आहे त्याच्या बरोबरीनं याचा कालावधी आहे. त्यामुळे शेत लवकर मोकळं झाल्यामुळे बहुविध पीक पद्धतीसाठी, ज्याला सिक्वेन्शियल क्रॉपिंग आपण म्हणतो, म्हणजे एका पाठोपाठ दुसरं पीक जेव्हा आपल्याला घ्यायचं असते तर शेत आपल्याला लवकर खाली कसं होईल याकडे आपला तिथे हे राहतो. आपण जर भारताच्या पूर्वोत्तर भागात जर गेलो, भारत देशाच्या, म्हणजे सिक्कीम, नागालँड वगैरे, मेघालय या भागांमध्ये याला किचन गार्डनमध्ये वेलवर्गीय पीक म्हणून याला घेतलं जाते, म्हणजे परसबाग ज्याला आपण म्हणतो. तर हे पीक आता आपण शेतातसुद्धा योग्य प्रकारे घेऊ शकतो, चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. चांगली उत्पादन क्षमता याला आहे. याला लागवडीच्या हंगामाचा याला बंधन नाही आहे. खरीपातही घेऊ शकतो आपण, रबीमध्ये सुद्धा घेऊ शकतो, उन्हाळ्यातसुद्धा घेऊ शकतो, वर्षभर याची लागवड आपण तिथे करू शकतो.
म्हणजे प्रत्येक हंगामात जी आपण पिकं घेत असतो, खरीप हंगामात सोयाबीन असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, कापूस असेल, त्याला पर्याय म्हणून राजमा या पिकाची लागवड आपल्याला नक्कीच करता येईल. एवढंच नाही तर रब्बी हंगामात जी विविध प्रकारातील पिकं आहेत, हरभरा असेल किंवा डाळवर्गीय काही पिकं असतील, या पिकाला पर्याय म्हणून राजमा या पिकाची लागवड आपल्याला नक्कीच करता येईल. आता राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर लागवड तंत्र समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या अमरावती जिल्ह्याचा विचार केला असता, आपल्या भागाचा विचार केला असता, खरंच या पिकाला वाव आहे का?
निश्चितच वाव आहे, कारण याचा कालावधी हा कमी आहे, उत्पादन क्षमता चांगली आहे. एकरी 8 ते 10 क्विंटलपर्यंत कमीत कमी हे आपल्याला पिकू शकते. शेंगा मोठ्या असतात, दाणे मोठे असतात, त्यामुळे दाण्यांसाठी, वाढलेल्या दाण्यांसाठी आपण याची लागवड निश्चितच आपण करू शकतो. हंगामाचं आधीच आपण बोललो आहे, हंगामाचं याला बंधन नाही आहे. एक पर्यायी पीक म्हणून आपण याला छोट्या क्षेत्रापासून याची जर लागवड सुरू केली तर निश्चितपणे हे आपल्याला एक चांगलं फायद्याचं पीक ठरू शकते.
राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर आपल्या शेतकरी बांधवांनी या पिकाची लागवड कशी करावीत?
याचं जर लागवड तंत्रज्ञान जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सुरुवातीपासूनच हे तंत्रज्ञान आपल्याला पाहावं लागेल. त्याच्यामध्ये सर्वात पहिले तर जमिनीची निवड आणि जमीन कशी पूर्वमशागत करायची याविषयी आपल्याला तिथे बोलावं लागेल. याला योग्य पावसाच्या पाण्याचा किंवा ओलिताच्या पाण्याचा निचरा होणारी जमीन याला पाहिजे असते, कारण याच्यावर मूळसड हा जो रोग आहे जो सोयाबीनवर येतो, चण्यावरही येतो आणि राजम्यावर सुद्धा तो येत असतो. त्यामुळे याला जमीन निवडताना आपल्याला ते पावसाचं पाणी असो किंवा ओलिताचं पाणी असो, त्याचा योग्य निचरा होणारी जमीन याला पाहिजे असते. विविध प्रकारच्या जमिनी याला चालतात, याला जमिनीचं बंधन नाही आहे. फक्त जो pH असतो, जमिनीचा जो सामू असतो तो न्यूट्रल याला पाहिजे असते. तर त्यामुळे एक खोल चांगली नांगरट करून नंतर मग वाह्या वगैरे देऊन जर आपण जमीन तयार केली आणि शक्यतोवर जमीन तयार केल्यानंतर जर याची गादी वाफ्यावर जर आपण लागवड केली तर ते जास्त चांगलं ठरू शकते.
म्हणजे राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर जमीन कशी असणं गरजेचं आहे हे आपण सांगितलं. खरं तर राजमा हे चांगलं पीक आहे. विविध पिकांसाठी पर्यायी पीक म्हणून राजमा या पिकाची लागवड आपल्याला नक्कीच करता येईल. आणि राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर जमीन ही कुठल्या प्रकारातील असणं गरजेचं आहे हे आपण सांगितलं. पण आपल्या भागात जर राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर वाणाची निवड किंवा बियाण्याची निवड करणंही तेवढंच गरजेचं आहे. ज्या विविध प्रकारातील जाती आहेत या जातीची निवड करणं फार गरजेचं आहे. तर जातींच्या बाबतीत, वाणाच्या बाबतीत आपल्या शेतकरी बांधवांना काय सुचवाल?
राजमा हे नवीन पीक आहे. खूप सारं असं संशोधन याच्यावर काही झालेलं नाही, त्यामुळे जे बियाणं उपलब्ध आहे, जे वाण उपलब्ध आहे ते लिमिटेडच आहे आपल्या भागामध्ये, म्हणजे फार काही पर्याय आपल्याला उपलब्ध नाही. राहुरी कृषी विद्यापीठाचे दोन वाण उपलब्ध होऊ शकतात. एक फुले मुठा म्हणून वाण आहे आणि एक दुसरं फुले वरुण म्हणून वाण आहे. हे वाण आपल्यासाठी तिथे आपल्याला घेता येतात. गुजरात राज्याचे दोन वाण आपल्या इथे शिफारसीमध्ये आहे, ज्याच्यामध्ये GR-1 आणि VL 63 हे वाण तिथे आहेत. इतरही ICR म्हणजे पुसा नावाने ज्या व्हेरायट्या येतात ते सुद्धा वाण तिथे आपल्याकडे आहेत. त्यानंतर केचुकी वंडर हे जे वाण आहे वेलवर्गीय पिकासाठी, ज्याला पोल क्रॉप म्हणून म्हटलं जाते, वेलवर्गीय म्हणजे शेंगांसाठी, हिरव्या शेंगांसाठी जर आपल्याला पीक जर राजम्याचं घ्यायचं असेल त्यासाठी ही व्हेरायटी तिथे आहे. व्हेरायट्यांचं वाणांचा पर्याय फार जास्त उपलब्ध नाही आहे. जे आपल्याला वाण उपलब्ध होईल त्याच्यावरच आपल्याला समाधान मानावं लागेल.
ज्या ठिकाणी या राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर जमीन आणि मशागतीच्या बाबतीत आपल्या शेतकरी बांधवांना काय सुचवाल?
आपण आधीच याविषयी बोललो आहे की जमीन निवड करताना पावसाच्या पाण्याचा, ओलिताच्या पाण्याचा योग्य निचरा तिथे झालाच पाहिजे आणि अशीच जमीन आपण तिथे निवडायची आहे. जिथे पानबसनचं क्षेत्र असेल, जिथे पाणी साचून राहते अशी जर जमीन असेल तर इथे आपल्याला पेरणी पद्धतींमध्ये बदल करणं गरजेचं राहते. आणि याच्यासाठी गादी वाफ्यावर जर आपण या राजमा पिकाची जर लागवड करू शकलो तर ते निश्चित, कारण याचं बियाणं मोठं राहते, याला टोकन पद्धतीनं आपल्याला लावता येते. ट्रॅक्टरनीसुद्धा याची आपण पेरणी करू शकतो. फक्त ट्रॅक्टरनी पेरणी करताना त्याचं आपल्याला सेटिंग, बियाणं मोठं असल्यामुळे ते सेटिंग आपल्याला बदलावं लागते. तर ट्रॅक्टरनीसुद्धा याची पेरणी करता येते. बैलजोडीनीसुद्धा आपल्याला याची पेरणीही करता येईल.
राजमा या पिकासाठी लागवड करत असताना जमिनीची निवड आणि मशागत कशी करणं गरजेचं आहे हे आपण सांगितलं. आता राजमा पिकाच्या पेरणीसाठी ज्या विविध पद्धती आहेत या पद्धतीविषयी आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगता येईल? कुठल्या पद्धतीचा वापर करून राजमा या पिकाची लागवड करावीत?
सपाट जमिनीवर याची पेरणी करण्याच्या ऐवजी जर सुधारित पद्धतींचा वापर याच्यामध्ये जर आपण शेतकरी करू शकले, कारण याचं जे बियाणं आहे हे मोठं आहे आणि याला टोकन पद्धतीनं पेरणी आपण जर केली तर ते जास्त जास्त सोयीचं तिथे ठरू शकते. मग याच्यासाठी जर आपल्याला पेरणी पद्धत जर निवडायची असेल तर गादी वाफे आपल्याला तयार करायचे असतात. गादी वाफ्यावर आपल्याला पेरणी जर करायची असेल तर साधारणतः 3 ते 3.5 फुटावर आपल्याला सऱ्या पाडून घ्यायच्या असतात. सऱ्या पाडल्यानंतर जे वरम तयार झाले आहे, मधात गादी वाफे तयार झाले आहे, त्याला आपल्याला सपाट करून घ्यायचं असते. आणि या सपाट केलेल्या गादी वाफ्यावर मग 2 ओळीतलं अंतर जेवढं आपल्याला ठेवायचं असेल, 1.25 फूट 1.5 फूट, म्हणजे 1 फुटापासून 1.25 फुटापर्यंत 1.5 फुटापर्यंत आपण तिथे अंतर ठेवू शकतो. असे जर आपण गादी वाफे तयार केले असेल तर एका बेडवर एका गादी वाफ्यावर आपल्या 3 ओळी बसतील. आणि टोकन पद्धतीने हे आपल्याला बियाणं लागवड तिथे करताना एका ठिकाणी फक्त एकच बी लावायचं असतं आपल्याला, कारण याचं बियाणं हे मोठं राहते आणि मोठं बियाणं असल्यामुळे टोकन करताना हे सोयीचं जाते. 2 झाडातलं जे अंतर आपल्याला तिथे ठेवायचं आहे साधारणतः 10 एक सेंटीमीटरपर्यंत, म्हणजे 8 ते 10 बोटापर्यंत आपल्याला हे अंतर तिथे राखावं लागेल. तर अशा प्रकारे जर आपण गादी वाफे जर तिथे तयार करू शकलो. आता बऱ्याच वेळा असं होऊ शकते की गादी वाफा पद्धतीनं किंवा ठिबकवर जर आपल्याला याची लागवड जर करायची असेल ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून तर हे जास्त सोयीचं राहते. एका बेडवर आपल्याला अशा प्रकारे 3 ओळी तिथे घेता येईल. आता प्रत्येकच शेतकऱ्याकडे ठिबक नसते, त्यामुळे स्प्रिंकलरचा सुद्धा इथे वापर आपण शेतकरी करू शकतात. स्प्रिंकलरच्या माध्यमातून ही लागवड तिथे करू शकतात.
स्प्रिंकलरनी पाणी दिल्यानंतर जे अतिरिक्त पाणी आहे ते सरीमध्ये उतरेल आणि पिकाचा आणि अतिरिक्त पाण्याचा तिथे संबंध राहणार नाही, हे सुद्धा आपल्याला करता येईल. आता ज्यांना गादीवाफे करणं शक्य नाही त्यांनी सरळ आपल्याला सपाट जमिनीमध्ये सुद्धा याची लागवड करता येते. म्हणजे आपण 1 फुटाच्या अंतराने किंवा 1.5 फुटाच्या 1.25 फुटाच्या अंतराने आपण शेतामध्ये काकरं पाडून घ्यायचे. काकरं पाडल्यानंतर मग 2 ओळी टोकन करून घ्यायच्या आणि तिसरी ओळ खाली ठेवत जायची. अशा पद्धतीनं प्रत्येक तिसरी ओळ जी आपण खाली ठेवली आहे तिथे जर नंतर सऱ्या जर पाडून घेतल्या तर गादी वाफ्यासारखं स्ट्रक्चर आपल्याला तिथे शेतामध्ये तयार करता येईल. म्हणजे प्रत्येक 2 ओळीनंतर किंवा 3 ओळीनंतर असं जर एक एक ओळ जर आपण तिथे सोडत गेलो, जोडओळ पद्धतीमध्ये याचे खूप चांगले रिझल्ट भेटतात. म्हणून प्रत्येक 2 ओळीनंतर जर तिसरी ओळ जर आपण खाली ठेवली आणि तिसऱ्या ओळीच्या ठिकाणी जर आपण तिथे कोळपणीच्या वेळेस डवऱ्याच्या फेराच्या वेळेस जर सऱ्या पाळून घेतल्या, दांडं जर पाळून घेतले तर निश्चितपणे आपलं जे पीक आहे ते गादी वाफ्यावर येऊन जाते. वरंबावर एकदा पीक आलं की मग आपल्याला त्याचं पुढचं व्यवस्थापन करणं तिथे सोयीचं होऊन जातं.
राजमा पिकाच्या पेरणीसाठी ज्या विविध प्रकारातील पद्धती आहेत या पद्धतींचा वापर करून राजमा या पिकाची लागवड आपल्याला नक्कीच करता येईल. राजमा या पिकाच्या लागवडीच्या संदर्भात आपण बोलणारच आहोत, पण याविषयी या टप्प्यावर आपल्या आवडीचं गीत ऐकूयात. आपल्याला कुठलं गीत ऐकायला आवडेल?
शेतकऱ्यांच्या पसंतीचं
ऐकूयात आपल्या पसंतीचं, आपल्या शेतकरी बांधवांच्या पसंतीचं हे गीत. परत एकदा ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आहे राजमा लागवड तंत्रज्ञान आणि याविषयी आपल्याशी संवाद साधत आहेत श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती इथल्या कृषी विद्याविभागाचे सहयोगी प्राध्यापक जितेंद्र दुर्गे. दुर्गे साहेब, लागवड करत असताना जे बियाणं आहे या बियाणांवर बीज प्रक्रिया करणं तेवढंच गरजेचं आहे, तर या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
सर्वप्रथम तर राजमा पिकाची पेरणी करायच्या आधी टोकन पद्धतीनं असो किंवा ट्रॅक्टरनी असो किंवा बैलजोडीने असो, याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं राहते. आपण आधीच बोललो आहे की याच्यावर मूळसड नावाचा रोग मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करतो आणि जमीन जर पानबसनची असेल, पाणी जर साचून राहत असेल तर याचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस तिथे जास्त राहतील. आणि त्या दृष्टीनं बीज प्रक्रिया करताना मग थायरम आणि कार्बेंडेझिम हे जर 2-2 ग्रॅम प्रति किलो बियाणे, 2 + 2 ग्रॅम असं प्रति किलो बियाणे जर ते लावून घेतलं, याचा जो बियाण्याचं प्रमाण राहते एकरी साधारणतः 35 ते 40 किलो बियाणं आपल्याला तिथे लागते, प्रचलित पद्धतीनं लागते. पेरणी पद्धत जर आपली जोडोळ पद्धत असेल किंवा गादी वाफ्यावर जर आपली पेरणी असेल तर त्यानुसार ते बियाणं आपल्याला तिथे कमी लागेल, म्हणजे होऊ शकते 22-25 किलोमध्ये सुद्धा आपली पेरणी तिथे होऊन जाईल. तर ही बीज प्रक्रिया केल्याशिवाय याची पेरणी तिथे आपण करायची नसते.
बियाण्याचं प्रमाणसुद्धा तिथे आपल्याला योग्य स्थितीत ठेवावं लागते. पेरणीचं अंतर आपलं पेरणीचं अंतर जे आहे ते 2 ओळीतलं अंतर आणि 2 झाडातलं अंतर याविषयी आपण बोललो आहे की 1 फुटापासून 1.25 फुटापर्यंत, 1.5 फुटापर्यंत, कारण हे एक कमी वाढीचं पीक आहे, झुडूपवर्गीय पीक आहे, छोटंसं याचं झाड राहते. वेलवर्गीय पीक असेल तर त्याला आपल्याला वेलीवर चढवावं लागते, ज्याला पोल क्रॉप आपण म्हणतो, ज्याच्या हिरव्या शेंगांसाठी आपण हे घेतो. पण दाण्यांसाठी आपण जेव्हा पीक घेतो आहे तर 2 ओळीतलं अंतर हे कमी 1 फुटापासून 1.25 फुटापर्यंत, 1.5 फुटापर्यंत जरी ठेवलं तरी चालते. 2 झाडातलं जे अंतर आहे ते साधारणतः 10 ते 15 सेंटीमीटरपर्यंत आपण तिथे ठेवू शकतो.
राजमा या पिकाची लागवड करायची असेल तर जे बियाणं असते या बियाणांवर बीज प्रक्रिया कसं करणं गरजेचं आहे आणि पेरणीचे जे अंतर आहे हे अंतर किती ठेवणं गरजेचं आहे हे पण आपण सांगितलं. खरं तर राजमा पीक हे कुठल्या हंगामात घेता येणारं पीक आहे? मग खरीप असेल, रब्बी असेल किंवा उन्हाळी असेल, या तिन्ही हंगामात आपल्याला हे पीक चांगल्या पद्धतीनं घेता येतं. खरीप हंगामाचा विचार केला असता या हंगामात पाणी उपलब्ध असतेच, पण प्रश्न असतो तो रब्बी आणि उन्हाळी हंगामात. तर या राजमा या पिकातून जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर या पिकाची जसजशी वाढ होत जाते त्या वाढीच्या अवस्थेनुसार या पिकांची कायिक वाढ होण्यासाठी, संपूर्ण वाढ होण्यासाठी या पिकाला लागणारं पाणी हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर पाण्याचं व्यवस्थापन करत असताना आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल, किती दिवसानंतर पाणी देणं गरजेचं आहे, किती अंतरानं पाणी देणं गरजेचं आहे?
राजमा हे पीक आधी आपण बोललो आहे की याचा कालावधी कमी आहे. जेव्हा दाण्यांसाठी हे पीक आपण घेतो आहे तर याचा कालावधी हा 70 ते 80 दिवसाचा आहे. त्यामुळे याची पाण्याची गरज जी आहे ही फार कमी आहे. म्हणजे हेक्टरी जे आपल्याला याचा पाण्याचा विचार जर करायचा असेल तर 300 ते 500 मिलीमीटर पाणी यायला पाहिजे, म्हणजे 30 ते 50 हेक्टर सेंटीमीटर एवढंच पाणी यायला पाहिजे. ऑन अँड म्हणजे ॲव्हरेज जर आपण पाहिला सर्वसाधारण परिस्थितीत साधारणतः 35 ते 45 हेक्टर सेंटीमीटर एवढंच पाणी यायला लागते आणि साधारणतः 4 ते 5च पाणी आपल्याला द्यावं लागते. पावसाळ्यात तर फारसं पाणी द्यायची गरज पडत नाही, पण रबी किंवा उन्हाळी जर पीक असेल तरच आपल्याला याला पाणी द्यायचं असते. आणि पाण्याचं व्यवस्थापन करताना आपल्याला याचं पहिले लागवड करायच्या आधी जमीन आपल्याला भिजून घ्यायची असते. वापसा आल्यानंतर मग याची पेरणी आपल्याला करायची असते. उगवण होण्याच्या अवस्थेतच आपल्याला एक दुसरं हलकं पाणी याला द्यायचं असते. हे पाणी याच्यासाठी की काही बियाणं जर खोल पेरल्या गेलं असेल किंवा उगवलं नसेल काही कारणास्तव तर त्याचीसुद्धा उगवण आपल्याला एकसारखी भेटून जाईल, म्हणजे झाडाची संख्या योग्य प्रकारे राखायसाठी तिथे मदत होईल आपल्याला. त्यानंतर पुन्हा जे पाणी आपल्याला याला द्यावं लागते ते फुलोऱ्याच्या आधी आपल्याला द्यावं लागते आणि मग शेंगांमध्ये दाणे भरताना पुन्हा एक पाणी, असे 4 ते 5 पाणी आपल्याला याला द्यावं लागेल. हे सुद्धा हंगामावर निर्भर राहील. रबी हंगामामध्ये पाण्याच्या पाळ्या ज्या आपल्याला कमी द्याव्या लागतात. उन्हाळी जर पीक असेल, जसं जसं उन्हाची तीव्रता वाढत जाते तसं तसं मग पाण्याच्या पाळ्या तिथे आपल्याला जास्तसुद्धा द्याव्या लागतील.
म्हणजे राजमा या पिकाच्या ज्या महत्त्वाच्या वाढीच्या अवस्था आहेत त्या प्रत्येक वाढीच्या अवस्थेत पाणी देणं तेवढंच गरजेचं आहे. जसं राजमा या पिकासाठी पाणी गरजेचं आहे, अगदी तसंच या पिकाच्या संपूर्ण वाढीसाठी खतं जे शिफारस करण्यात आलेली खतं आहेत ही खतंही तेवढीच महत्त्वाची आहेत. तर खतांच्या बाबतीत आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल? त्या लागवडीपासून तर पीक हातात येईपर्यंत प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक वाढीच्या अवस्थेमध्ये या खताला, या पिकाला, राजमा या पिकाला खतं कसं देणं गरजेचं आहे?
खत व्यवस्थापनाबद्दल बोलायचं झालं तर या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन याविषयी पहिल्यांदा आपल्याला माहिती करून घ्यावं लागेल. अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाचा जो याचा डोस राहतो, मात्रा जी राहते ती 12 किलो नत्र याला द्यावा लागतो, 32 किलो स्फुरद याला द्यावं लागते आणि 12 किलो पालाश याला एकरी द्यावा लागतो. ही एकरी मात्रा आपण सांगतोय. 12 किलो नत्र, 32 किलो स्फुरद आणि 12 किलो पालाश एवढी मात्रा आपल्याला ही द्यायची असते. आणि पुन्हा पीक साधारणतः 20-25 दिवसाचं झालेलं असताना पुन्हा 12 किलो नत्र याला आपल्याला द्यायचं असते. आता या पिकासाठी जर आपल्याला DAPचा वापर जर करायचा असेल, DAP हे शेतकऱ्यांच्या पसंतीचं खत आहे, त्यामुळे एकरी साधारणतः 1.25 बॅग आपल्याला याला DAP द्यावं लागेल आणि याच्यासोबत साधारणतः अर्धा बॅग आपल्याला पोटॅश तिथे आपल्याला द्यावं लागेल. उभ्या पिकात मग 20 दिवसाचं 22 दिवसाचं पीक झाल्यानंतर पुन्हा जो नत्राचा आपल्याला याला डोस द्यायचा आहे, मात्रा द्यायची, ही युरियाच्या माध्यमातून आपल्याला द्यायची असते. आणि यावेळेस साधारणतः एकरी अर्धा बॅग युरिया जरी आपण याला दिला तरीसुद्धा याची अन्नद्रव्याची पूर्तता आपल्याला तिथे करता येईल.
नक्कीच. पण या पिकासाठी फुलं लागण्याची अवस्था, कळी लागण्याची अवस्था आणि शेंगा लागण्याची अवस्था, तिन्ही अवस्था फार महत्त्वाची आहेत.
अवस्थांनुसार जर आपल्याला पुन्हा जर याला अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करायचं असेल तर जेव्हा जेव्हा आपण फवारणी करतोय, ही फवारणी करताना त्या फवारणीच्या माध्यमातून जर विद्राव्य खतं जर आपण समजा वाळीची अवस्था असेल त्यावेळेस जर आपली फवारणी तिथे जर आली तर तिथे आपल्याला 19-19-19चा वापर करता येईल. हीच जर फुलोरा फुरोईची अवस्था असेल तर 12-61-0चा आपल्याला वापर करता येईल. शेंगांमध्ये दाणे भरतानाची अवस्था असेल तर 13-0-45ची आपला वापर करता येईल. आणि हे जर पक्वतेच्या अवस्थेच्या आधीची फवारणी जर असेल तर त्यावेळेस आपल्याला 0-0-50चा सुद्धा वापर करता येईल. म्हणजे एकंदरीत आपल्याला पिकाची क्वालिटी, दर्जा, प्रत सुधरवण्याच्या दृष्टीने हे निश्चितच तिथे उत्पादकता वाढीसाठी महत्त्वाचं ठरेल.
पण ही सगळी कामं करत असताना, पिकाचं पीक व्यवस्थापन करत असताना कुठंतरी आपल्याकडनं काही गोष्टी राहून जात असतात. बऱ्याच ठिकाणी तण उगवून येत असतात आणि या तणांचं नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. तणांच्या बरोबरच जसजसं पिकाची वाढ होत जाते, वाढीच्या अवस्थेनुसार रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असतो, किडीचाही प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असतो. तर रोगाचं नियंत्रण आहे, किडीचं नियंत्रण आहे, हे सगळी व्यवस्थापनाची कामं आपल्या शेतकरी बांधवांनी करणं गरजेचं आहे. तर एकूणच या व्यवस्थापनाच्या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
तण व्यवस्थापनाच्या दृष्टीने आपल्याला राजमा पिकामध्ये पहिले 30 ते 35 दिवस हे फार महत्त्वाचे असते असं म्हणता येईल. आपल्याला सुरुवातीचा 1 ते सव्वा महिना हा फार महत्त्वाचा राहतो. आणि हंगामनीय आहे, त्याच्यामध्ये तण येणार असेल, खरीपाचं पीक असेल, रबीचं पीक असेल, उन्हाळी पीक असेल, त्यानुसार तिथे तणांचा उपद्रव तिथे होणार आहे. आणि त्या दृष्टीनं मग याच्यामध्ये जर शेतकऱ्यांच्या मनामध्ये जर तणनाशक वापरायचा विचार असेल तर याच्यासाठी या राजमा पिकासाठी उभ्या पिकामध्ये वापरायसाठी तणनाशक तिथे उपलब्ध नाही. त्यामुळे इथे आपल्याला कोळपणी म्हणजेच आपलं डवरणी आणि निंदणाच्या माध्यमातून आपल्याला तण व्यवस्थापन हे करावं लागेल.
मशागतीच्या माध्यमातून
मशागती, आंतरमशागतीच्या माध्यमातून आपल्याला हे तिथे करावं लागेल. आणि साधारणतः 18 ते 20 दिवसाचं पीक असताना, 25 ते 28 दिवसाचं पीक असताना अशा 2 कोळपण्या आपल्याला तिथे करता येईल. म्हणजे सपाट जमिनीवर जर पीक असेल, गादीवाफ्यावर पीक असेल, सरीवरिंबा पद्धतीनं आपण हे जर पीक घेतलं असेल किंवा नाविन्यपूर्ण सुधारित पद्धतीने हे जर पीक आपण घेतलं असेल, तिथे निंदणाच्या माध्यमातून 1 किंवा 2 निंदन आपल्याला इथे शेतामध्ये जरी केले तरी आपल्याला तणांचा उपद्रव हा कमी करता येईल.
तणांच्या नियंत्रणासाठी आपण आपल्या शेतकरी बांधवांनी काय करणं गरजेचं आहे? रासायनिक घटकाचा वापर न करता जर मशागतीच्या माध्यमातून, निंदणी कोळपणीच्या माध्यमातून जर आपल्याला तणांचं नियंत्रण करता आलं तर खरंच आपल्या शेतकरी बांधवांसाठी या पिकासाठी महत्त्वाचं ठरेल. कीड आणि रोग हे तेवढंच महत्त्वाचं आहे. या पिकावर साधारणतः कोणकोणत्या प्रकारातील रोगाचा प्रादुर्भाव किंवा रोग आपल्या पिकाचं नुकसान करत असतात?
हे पीक आपल्या भागामध्ये नवीन आहे, त्यामुळे असा फारसा प्रादुर्भाव सुरुवातीला होणार नाही. पण जसं जशी याची लागवड वाढेल तर किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव याचे वाढत जाईल. आणि त्या दृष्टीनं मग किडी कुठल्या या पिकावर येतात, रोग कुठले येतात याविषयी आपल्याला माहिती करून घेणं. आपण एका रोगाविषयी मगाशीच बोललो होतो की जो बुरशीजन्य रोग आहे मूळसड हा याच्यावर येतो, पानांवरील शेंगांवरील ठिपके हा रोग याच्यावर येतो, दही हा रोग याच्यावर येतो. एक <clears throat> मराठवाडामध्ये याची लागवड मोठ्या प्रमाणात बीड, उस्मानाबाद भागामध्ये याची लागवड केल्या जाते गादी वाफ्यावर. तिथे आता तो ग्रीन मोझॅक ज्याला बेडक्या रोग म्हणतात शेतकरी, त्याचा उपद्रव आता झालेला आहे. तर हे रोग याच्यावर येऊ शकतात. शेंगा पोखरून दाणे खाणारी अळी, मावा असेल, भुंगा असेल, किडी असेल, अशा अशा प्रकारच्या किडी याच्यावर येऊ शकतात. त्या दृष्टीनं फवारणीचं व्यवस्थापन याला फार महत्त्व राहते. आणि उगवण झाल्याबरोबर पहिली फवारणी जर आपण इथे घेतली, एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक, त्यानंतर फुलोऱ्याच्या अवस्थेच्या आधी जर दुसरी एक फवारणी घेतली आणि शेंगांमध्ये दाणे भरताना जर तिसरी एक फवारणी घेतली, कालावधी कमी असल्यामुळे साधारणतः 2 किंवा 3 फवारण्या आपण जरी इथे घेऊ शकलो तरी त्या माध्यमातून आपल्याला किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव तिथे कमी राखता येईल.
नक्कीच. आपल्या शेतकरी बांधवाने राजमा या पिकाचं उत्तम व्यवस्थापन केलंच तर साधारणतः खरंच या पिकातून आपल्याला शाश्वत उत्पादन मिळू शकेल?
शाश्वत उत्पादन भेटण्याचे चान्सेस याच्यामध्ये खूप चांगले राहतील, कारण मोठ्या दाण्याचं पीक आहे, शेंगासुद्धा मोठ्या राहतात. एका शेंगामध्ये साधारणतः 5 ते 6 दाणे राहतात आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर एकरी 8-10 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन कसंही तिथे भेटू शकते. कालावधी कमी आहे, 70 ते 80 दिवस कालावधी आहे. फक्त इथे दाण्यांसाठी आपण जेव्हा पीक हे घेतो आहे तर जशा जशा शेंगा पक्व होतील तशा तशा शेंगा आपल्याला याच्या तोडाव्या लागतात. म्हणजे पिकिंग ज्याला आपण म्हणतो, शेंगा खोडणी आपल्याला करून घ्यावं लागते. एकाच वेळेस जर पक्वता आली तर आपल्याला पीक कापणीच्या माध्यमातून सुद्धा तिथे घेता येईल. तर साधारणतः 10-12 क्विंटलपर्यंत हे उत्पादन आपल्याला एकरी निश्चितपणे तिथे देऊ शकते.
नक्कीच. पण प्रत्येक हंगामात विविध पिकांना पर्याय पीक म्हणून राजमा या पिकाची लागवड आपल्याला नक्कीच करता येईल. राजमा हे पीक आपल्यासाठी, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि आहाराच्या दृष्टिकोनातून पौष्टिकता चांगली असल्यामुळं राजमा या पिकातून आपल्याला चांगलं उत्पादन नक्कीच घेता येईल. काय काय व्यवस्थापन करणं गरजेचं आहे हे आत्ताच आपल्याला दुर्गेश सर यांनी सांगितलेलं आहे. पिकाच्या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा शंका असतील आणि आपल्याशी काही बोलायचं असेल तर आपला स्वतःचा दूरध्वनी क्रमांक.
शेतकरी बांधव माझ्यासोबत माझ्या मोबाईल नंबरवर तिथे संपर्क करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 940 330 60 67.
तर दुर्गेश सर, आज आपण राजमा लागवड तंत्रज्ञान याविषयी आपण ही मुलाखत दिलीत. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आताच आपण ग्रामपरीसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात राजमा लागवड तंत्रज्ञान या विषयावर श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती येथील कृषी विद्या विभागाचे सहयोगी प्राध्यापक जितेंद्र दुर्गे यांच्याशी भैय्यालाल टेकाम यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैय्यालाल टेकाम.